वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नागभीड तालुक्यातील संत गजानन महाराज हायस्कूल कनाडगाव येथे अंमली पदार्थ सेवन विरोधी दिवस साजरा. पोलीस निरीक्षक तळोधी श्री गुहे साहेब यांची प्रमुख उपस्थिती. संत गजानन महाराज हायस्कूल कन्हाळगाव, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर येथे 26 जूनला अंमली पदार्थ सेवन विरोधी दिवस निमित्ताने मार्गदर्शन करण्यात आले. संपूर्ण जगभरात तरुण पिढी अंमली पदार्थाच्या आहारी जात आहे. सुरुवातीला केवळ प्रयोग म्हणून घेतले जाणारे हे पदार्थ नंतर सवयीचे बनतात आणि त्याचे गंभीर दुष्परिणाम भोगावे लागतात. शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून याचे गंभीर परिणाम होतात. कौटुंबिक नातेसंबंध तुटतात, आर्थिक नुकसान होते आणि गुन्हेगारी वाढते. या समस्येवर मात करण्यासाठी शिक्षण, जनजागृती आणि कडक कायदे हे तीन प्रमुख उपाय आहेत. शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये जीवनमूल्यांची आणि सकारात्मक जीवनशैलीची जाणीव निर्माण करणे गरजेचे आहे. याकरिता पोलीस निरीक्षक तळोधी गुहे साहेब, उपपोलीस निरीक्षक लांबट साहेब, मानकर साहेब, गेडाम सर, इतर पोलीस कर्मचारी, पोलीस स्टेशन यांच्या उपस्थितीत विशेष मार्गदर्शन आणि निबंध स्पर्धेचे आयोजन पोलीस स्टेशन तळोधी यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. यावेळेस विद्यार्थ्यांना मादक पदार्थ सेवन विरोधी दिवस महत्त्व या विषयावर निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यात विद्यार्थ्यांनी उत्तम प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमास सर्व पोलीस कर्मचारी व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV media प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.